त्यांना नांदवायचं नव्हतं तर त्यांनी माहेरी पाठवायला पाहिजे होत तिकडे स्वीकारायला नाही पाहिजे होत एका मुलीचा जीव घेण जीव घेत असताना ज्या पद्धतीनं वर्ष दोन वर्षामध्ये वर्षा या मुलीचा छळ केला अतिशय लाजीरवान हृदयत राहत हृदयाला असं पिळवटून टाकणार कृत्य ते झाले कारण जे ते आपली मुलगी आहे तिच्या अंगावरचे वळ जर आहे चौतीस खूण आहे तिच्या अंगा चौतीस ठिकाणी वळ आहे आणि हा केलेला खून हा मर्डर हा पोलीस कोणी काही म्हणत असेल तर सगळ्यात झूट आहे संपूर्णपणे या हगवणी कुटुंबियांनी आणि त्याच्या ते कोण चव्हाण बिव्हाण या सगळ्यांनी मिळून केलेला हा खून आहे कारण त्याच्या आधी सुद्धा त्याच्या धमक्या आलेल्या आहे वेगवेगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं मला असं वाटत हा पूर्णपणे पुणे संघटित पद्धतीने केलेला फोन एका व्यक्तीनं सातव्यानी किंवा नवऱ्यानी किंवा नंद्यानी सगळ्यांनी मिळून केला के अशा लोकांना सगळ्यात आधी मोका लावला पाहिजे जीवनभर या जगामध्ये जेलच्या जे बाहेर यांना जागाच नाही आणि ही जागा त्यांना जेलमध्ये कायम राहिले पाहिजे फासावर लटके पाहिजे अशा प्रकारची भूमिका मला वाटतं पब्लिक क्राय म्हणजे जनतेची आहे सगळ्यांची आहे आणि आमची आरोप होतोय सातरा आणि तीन आठ दिवस फरार होता आणि आता दुसरा तो बाळ घेण्यासाठी घटपटी ज्या निरज चव्हाण ने तो अजूनही पोली हो पोलीस हातात सापडलेलं नाही एकूणच तुम्हाला जी माहिती मिळाली देशामध्ये पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतले नाही असं वाटतं पोलिसांनी बिलकुल गांभीर्याने घेतले नाही कारण याच्या आधी सुद्धा अशी तक्रार होती हीच आपली जी मुलगी आहे हिची जी जाऊ आहे तिनं सुद्धा तक्रार केलेली आहे पण तो राजकीय दबावाखाली एखाद वेळेस असू शकतो पोलीस अशी कारवाई करायला धजावले नसतील कारण ते अजितदाच्या पक्षाशी संबंधित लोक आहेत काही तालुक्याचे अध्यक्ष आहेत एक राजेंद्र चव्हाण नावाचा व्यक्ती बाळ घ्यायला गेलेलं बाळ बाळ घ्यायला गेलेला एक चव्हाण नावाच्या व्यक्ती त्याच्याकडे कसपोटे कुटुंबीय जातात आणि आगवानी कुटुंबियातली एक व्यक्ती जात असताना त्यांच्याकडं नस देता स्वतः रिव्हॉल्व्हर दाखवणारा व्यक्ती सगळं जर बघितलं तर ह्या सगळ्या लोकांना या मुलीचा मर्डरच करायचा होता खूनच करायचा होता हे स्पष्ट होतं आणि म्हणून या सगळ्यामध्ये यांना तर मोका लावला पाहिजे याच्यासाठी सरकारी वकील कुटुंबीय ज्या वकिलाची मागणी करेल तो सरकारनं दिला पाहिजे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवलं पाहिजे आणि निश्चित याच्यात आठ दिवस ज्या आरती कुठे फिरत होते आरोपी याच परिसरात फिरत होते पुण्याच्या फार लांबी गेलेले नव्हते मोबाईल त्यांचे चालू होते सगळ्या गोष्टी चालू होत्या त्यांच्याकडे गाड्या होत्या सगळ्या गाडीला आजकाल जी पी आर असे असं असतानाही पोलिसांना मला असं वाटतं ज्या पद्धतीनं मीडिया असेल जनता असेल यांचा दबाव वाढला त्याच्यानंतर अटक जाते म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये दबाव वाढला पाहिजे मीडियाने